नमस्कार, आज आपण कप केकची रेसिपी पाहूया. ना मैदा ना साखर, गव्हाचे पीठ आणि गूळ घालून आणि थोडीशी मिल्क पावडर आणि दही घालून मी बनवलेला हा कप केक. तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता बघा, मी कसा हा कप केक बनवलेला आहे आणि ह्याच्यासाठी काय काय साहित्य ला वापरलेलं आहे. अगदी सॉफ्ट असा, स्पंजी असा, लहान मुलांना उपयुक्त असा, आवडीनुसार खातील असा हा मी कप केक बनवलेला आहे. तर त्याची रेसिपी आणि मी कसा बनवला ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. एक मोठा कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, अर्ध्यापेक्षा कमी कप मी गूळ घेतलेलं आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार घ्या. दोन चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, तीन चमचे दही घेतलेलं आहे, पाव चमचा खायचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, दोन चमचे तेल घेतलेलं आहे, दूध मोठा कप भरून घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट घेतलेला आहे. आता सर्वप्रथम एका बाउलमध्ये दूध काढून घ्यायचं आहे. दूध एक कप एवढं दूध घालून घ्यायचं आहे आणि दुधामध्ये दही, गूळ आणि तेल घालून पूर्ण व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत त्याला फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित पूर्ण गूळ विरघळवून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे. आणि मग एक गाळण घ्यायचं आहे आणि गाळणीमध्ये तेलही घातलं बघा आणि तेलमध्ये घालून असं पूर्ण विरघळवून घ्यायचं आहे. आता एक गाळणी घ्यायची आणि गाळणीमध्ये गव्हाचे पीठ, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, खायचा सोडा आणि मिल्क पावडर घालून त्याला पु व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. ह्या बॅटरमध्ये आता जे गुळाचं बॅटर केलं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता ह्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हा केक आहे ना तो डायबिटीज म्हणजे मधुमेहाच्या माणसासाठी खूप उपयुक्त आहे. त्यामध्ये तुम्ही साखर स्किप थोडीशी घालून, सॉरी गूळ थोडंसं घालूनही तुम्ही करू शकता, साखर नाही गूळ, कारण मी साखरेचा वापरच केला नाही आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गव्हाचं पीठ असल्यामुळे डायबिटीजवाल्यांना गव्हाचं पीठ चालतं, तर तेही खाऊ शकतात. लहान मुलांसाठी अगदी पौष्टिक असा हा केक आहे आणि मस्त असा हा केक बनतो, अगदी सॉफ्ट आणि स्पंजी असा केक बनतो आणि एवढं त्याला साहित्यही जास्त लागत नाही आहे. आता ह्यामध्ये थोडं थोडं दूध घालून घ्यायचं आहे. जसं आपल्याला स समजतं की ह्या बॅटर थोडं घट्ट आहे तर आपण थोडं दूध घालायचं. बघा अशा प्रकारे हे बॅटर ह्याचं बनवायचं आहे. आणि आता कढई मी प्रीहीट करत ठेवलेली, त्यामध्ये स्टँड ठेवले आणि मीठ घालून घेतले. थोडं मीठ नाही असेल तर तुम्ही कढईमध्ये स्टँड ठेवलं तरी बस आहे. वाटीला मी बटर पेपर लावून ग्रीस करून घेतलं आहे. बटर पेपरऐवजी तुम्ही तेल लावून त्यामध्ये थोडंसं पीठ पण टाक लाव भुरभुरून असं थोडंसं टाकून त्यावर हे बॅटर घालू शकता. आता ह्यामध्ये मी दोन दोन चम अडीच चमचे एवढं बॅटर घातलेलं आहे. तुम्ही जर जाड केक पाहिजे असेल पूर्ण वाटी फुल असा तर तुम्ही थोडं बॅटर वाढवू शकता. आता ह्याच्यावर ड्रायफ्रूट घालून ह्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि आपण प्रीहीट केलेल्या कढईमध्ये ह्याला ठेवून अर्धा तास तरी आपल्याला हे बेक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कळतं की त्याचा कलर कसा कलर चेंज होत जातो, तसं आपल्याला कळतं की हा आपला केक रेडी बेक होत आहे आणि तयार होत आहे. आता जवळजवळ दहा मिनिटांनी तुम्ही बघा, दहा मिनिटांनी अगदी मस्त असा केक आपला फुलून आलेला आहे. आणि आता आपल्याला थो अर्ध्या तासाने आपल्याला हे झाकण काढून आपल्याला केक टूथपिकच्या सहाय्याने चेक करून घ्यायचं आहे. बघा आता केक तर तयार झालेलाच आहे, पण आपल्याला ब्राऊन करून घ्यायचं आहे, त्यामुळे अजून आपण पाच मिनटं ठेवूया. बघा आता मस्त असा कलर पण एकदम सोनेरी आणि ब्राऊन झालेला आहे. आता ह्याला काढून घ्यायच्यात वाट्या आणि गार करून ह्याला हे बघा अशा प्रकारे वाटी आपल्या हातात पलटी करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मस्त असे आपले कप केक तयार आहेत. बघा अगदी सॉफ्ट आणि स्पंजी असे कप केक आपले तयार झालेले आहेत. मस्त असे अगदी अगदी लहान मुलांना अगदी आवडीने खातील असे कपकेक आपले तयार झालेले आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हीही बनवा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पाहायला विसरू नका. बघा हलक्या हलक्या एकदम हलके हलके कपकेक झालेले आहेत. आणि ह्याचे तुम्ही थोडं बेसवर थोडंसं अजून जास्त घातलं तर अजून जाड होईल हा. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा ते केक कसे झाले ते. आणि मस्त खा आणि स्वस्त राहा अशा प्रकारे केक बनवा. आणि माझ्या चा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.